पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. ई पी एफ ओ खातेधारकांसाठी Good news, केंद्र सरकार मोठा निर्णय घेणार, पी एफ खात्यात जमा होणार बावन्न हजार रुपये. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. पी एफ खातेधारकांना लवकरच एक आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. सरकार यावेळी पी एफवरील व्याजदर आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्केपर्यंत वाढवू शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आता चांगला फायदा होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी व्याजदरात वाढ होणे अपेक्षित आहे, ज्याचा थेट फायदा ठेवीवरील व्याजावर होणार आहे. सूत्रांनी आणि मार्केट तज्ज्ञांनी असा अंदाज वर्तविला आहे की सरकार यावर्षी व्याजदर आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्केपर्यंत वाढवू शकतो. याचाच अर्थ जर खात्यामध्ये सहा लाख रुपये असतील तर बावन्न हजार रुपयापर्यंतचा वा व्याज मिळू शकते. जानेवारीमध्ये याला मंजुरी मिळण्याचीही शक्यता व्यक्त केली जात आहे. व्याजदरात वाढ झाल्यानंतर त्याचा थेट परिणाम पी एफ अकाउंटमधील ठेवीवर होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात पाच लाख रुपये आहेत त्यांना अंदाजे बेचाळीस हजार रुपये व्याज मिळू शकतो आणि ही रक्कम थेट निवृत्ती निधीच्या जमा होणार आहे. नवीन आर्थिक वर्षासाठी जास्त दर मिळण्याची अपेक्षा असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून जानेवारीमध्ये अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो अशी दाट शक्यता वर्तविली जात आहे. आठ कोटी पी एफ खातेधारकांना आता या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहेत.